ताजा बातम्या बघण्यासाठी स्टार शक्ती न्यूज चॅनलला ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा दीपावली सणात फटाके फोडताना अपघात होऊ नयेत यासाठी तज्ज्ञांनी नागरिकांना विशेष सूचना दिल्या आहेत अस्थिर आणि अधिक धोकादायक असू शकणाऱ्या घरगुती किंवा बेकायदेशीर फटाक्यांपासून दूर राहावे तसेच प्रमाणित व पर्यावरणपूरक फटाके वापरण्याचे आवाहन करण्यात आले आहे फटाका पेटवताना तो हातात पकडू नये आणि न फुटलेल्या फटाक्यांच्या जवळ जाणे टाळावे असे सांगण्यात आले आहे फटाके पेटवण्यासाठी लांब अगरबत्ती किंवा पंतीचा वापर करावा तसेच फटाके हाताळल्यानंतर हात नीट धुवावेत जेणेकरून रासायनिक अवशेष डोळ्यात जाण्याचा धोका टाळता येईल न फुटलेला फटाका फटा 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 पुन्हा पेटवू नयेत किंवा उचलू नयेत त्यांना सुरक्षित अंतरावरून पाण्यात बुडवून निष्क्रिय करावे अचानक आग लागल्यास तातडीने उपाययोजना करता यावी म्हणून जवळ पाण्याची बादली वाळू किंवा अग्निशमन यंत्र ठेवण्याची सूचना देण्यात आली आहे तसेच फटाके हाताळताना अल्कोहोल किंवा निर्णय क्षमतेवर परिणाम करणारे पदार्थ घेणे टाळावे असेही सांगितले गेले आहे डोळ्याला दुखापत झाल्यास डोळे चोळू नयेत धुवू नयेत किंवा दाब देऊ नये डोळ्यात अडकलेली कोणतीही वस्तू काढण्याचा प्रयत्न करू नये आणि त्वरित वैद्यकीय उपचार घ्यावेत असा सल्ला तज्ज्ञांनी दिला आहे त्वरित मदतीसाठी नागरिकांनी टोल फ्री हेल्पलाईन अठरा डबल शून्य बारा अकरा ऐंशी चार वर संपर्क साधावा ए एस जी आय हॉस्पिटल ही भारतातील दुसरी आणि जगातील तिसरी सर्वात मोठी सुपर स्पेशालिटी आय हॉस्पिटल साखळी असून प्रगत तंत्रज्ञान व तज्ञ नेत्ररोग तज्ज्ञांच्या मदतीने अत्याधुनिक नेत्रसेवा उपलब्ध करून देत आहे सणासुदीच्या काळात नागरिकांनी सजग राहून स्वतःची व इतरांची सुरक्षितता जपावी असे आवाहन करण्यात आले आहे ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डे सह स्टार लोकशक्ती न्यूज नाशिक तर एन जी आय हॉस्पिटलच्या वतीने यंदा एक सामाजिक जिम्मेदारी म्हणून एक आम्ही उपक्रम पूर्ण भारतातल्या सगळ्या केंद्रांवर राबवण्यात येणार आहे त्याच्या अंतर्गत पण दिनांक पंधरा ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये डोळ्यांशी रिलेटेड ज्या काही दुर्घटना किंवा इजा असतील तर त्या पंधरा वर्षाच्या आतल्या सर्व मुलांना विनामूल्य कन्सल्टेशन चाचण्यांची तपासणी आणि त्याच्यानंतर आवश्यक शस्त्रक्रिया ह्या सगळ्या आपल्याला विनामूल्य अवेलेबल होणार आहे तर एक आपल्याला जो डेटा दिसून येतो तो, तो दाखवतो की साठ टक्क्याच्या जवळपास ह्या डोळ्यांच्या दुर्घटना ज्या आहेत त्याच्यामध्ये पंधरा वर्षाच्या खालचे हे इन्व्हॉल्व असतात आणि त्याच्यामुळे एक सामाजिक जिम्मेदारीच्या नात्याने या एस जी आय हॉस्पिटल तर्फे ही ऑफर किंवा हा उपक्रम आपण सुरू करत आहोत त्याची प्रामुख्याने लक्षणं म्हणजे फटाक्याच्या धुरामध्ये किंवा कण जे डोळ्यात जातात त्याच्यामुळे डोळ्यांमध्ये इरिटेशन होणे डोळ्यातनं पाणी येणे डोळ्या न उघडणे डोळ्यामध्ये मार लागला जर असेल जोरात तर त्याच्यामध्ये खूप जास्त दुखणे न दिसणे आणि त्याच्यानंतर डोळा जेव्हा प्रकाशाकडे पाहतो त्याच्यानंतर डोळ्याला खूप जास्त त्रास होणे हे सगळे त्याच्या मागचे लक्षणं असू शकते आपल्या याच्यात वेळ वाया न घालवता जवळच्या क्लीन वॉटरमध्ये तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं तुमचे डोळे धुतले पाहिजेत जेवढं शक्य आहे तेवढ्या लवकर आणि डोळ्यांना थोडस एक प्रोटेक्शन साठी चष्मा वगैरे देऊन तुम्ही तातडीने जवळच्या आय हॉस्पिटल मध्ये येऊन उपचार प्रोफेशनल लोकांचा सल्ला घेतला पाहिजे आणि उपचार त्या ठिकाणी घेतले पाहिजे तर डोळ्यांना जेव्हा फटाक्याचा मार लागतो तेव्हा त्याच्यामध्ये ते केमिकल इंज्युरी थर्मल थर्मल इंज्युरी आणि मेकॅनिकल इंजुरी अशा तिन्ही प्रकार त्या ठिकाणी होऊ शकतात तर डोळ्याच्या समोरच्या भागापासून ते पाठीमागच्या पडद्यापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी रिॲक्शन दिसून येतात छोट्याशा केमिकल इंजुरीपासून ते तुमचं बुबुळ फाटणे डोळ्याच्या आतमध्ये रक्तस्त्राव होणे डोळ्यामध्ये मार लागल्यामुळे मोतीबिंदू होणे पडदा पाठीमागे निघून घेणे पडद्याच्या समोर रक्तस्त्राव होणे यासारख्या गंभीर समस्या सुद्धा आपल्याला दिसून येतात लोकांसाठी आव्हान आहे की यावेळेसच्या प्रकाशाच्या उत्सवामध्ये कोणाच्या आयुष्यामध्ये अंधार न ये हो। त्यासाठी जी काळजी घ्यायची आपल्याला आणि सुरक्षेची जी सुरक्षे जिम्मेदारी सगळ्यांनी घ्यायची आहे त्याच्यामध्ये सगळ्यांना आवाहन आहे की पंधरा वर्षाच्या खालचे जे मुलं असतील त्यांनी अंडर सुपरविजनच फटाके उडवावे त्याच्यानंतर असा एक प्रोटेक्टिव्ह गॉगल आहे ज्याच्यामध्ये बाजूने सुद्धा तुम्हाला प्रोटेक्शन मिळेल ही गोष्ट तुम्हाला सिम्पल गोष्ट पण धुरापासून आणि फटाक्याच्या मारापासून तुम्हालाही प्रोटेक्ट करेल तर हा प्रोटेक्टिव्ह गॉगल मोठ्यांनी सुद्धा आणि छोट्यांनी सुद्धा घालणं गरजेचं वाटतं तिसरी गोष्ट म्हणजे ग्रीन फटाके जे हा हा एक जो उपक्रम आहे तर तो सुद्धा खूप चांगला आहे त्याच्यामध्ये कमी डेसिबलचा सा साऊंड करणारे आणि कमी पोल्युशन करणारे फटाके अवेलेबल आहेत ज्याचे डीलर आपल्या नाशिकमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत त्याचा सर्वांनी लाभ घेणं गरजेचं आहे आणि फटाके उडवताना पाच ते सहा मीटर थोडंसं दूर उभं राहणे एक पाण्याची बादली क्लीन पाण्याची बादली जवळ ठेवणे जेणेकरून डोळ्यामध्ये ती पटकन आपल्याला हे करता येईल किंवा भाजल्यानंतर सुद्धा टाकता येईल ते आपल्याला जवळ ठेवणं आवश्यक आहे